अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. मी टायगर ग्रुप खानदेश अध्यक्ष Hrishikesh Bhandarkar. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, टायगर ग्रुप शहादा तालुक्याचा निष्ठावान, समर्पित, लढवय्या कार्यकर्ता म्हणजेच आमचे टायगर ग्रुपचे संपर्क प्रमुख शहादा तालुक्याचे महेंद्र सुरेश पाटील यांनी नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुःखद आत्महत्या करून घेतली व आपल्या सर्वांमधून निघून गेले. त्यामुळे टायगर ग्रुपच्या परिवारावरती एक खूप मोठा आघात झालेला आहे. त्यांच्या ग्रुपप्रती प्रेमाची, निष्ठेची, समर्पणाची आम्हा सर्वांना जाणीव आहे. म्हणूनच टायगर ग्रुपचे संस्थापक आदरणीय जालिंदर दादा जाधव व टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्याशी मी चर्चा केली व एकमताने भावनी निर भावनिक निर्णयाला भाऊंनी वस्तादांनी होकार दिला. त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. तो निर्णय असा की टायगर ग्रुप शहादा तालुका संपर्क प्रमुख हे पद मरणोत्तर महेंद्रदादाच्या नावावरती राखीव राहील. या पदावरती भविष्यात कधीही कुठलीही नियुक्ती करता करण्यात येणार नाही. असं एक निष्ठेचं, समर्पणाचं आणि ग्रुपप्रती प्रेमाचं एक जिवंत उदाहरण आपल्याला बघायला भेटतंय महेंद्रदादाच्या या रूपानं, की मरणोत्तर देखील त्यांचं पद संस्थापकांनी, अध्यक्षांनी राखीव ठेवलं. या निर्णयाचं मी टायगर ग्रुप खानदेश परिवाराच्या वतीने स्वागत करतो. भाऊंचं आणि वस्तारांचं मनापासून आभार व्यक्त करतो, जो तुम्ही आम्हाला सपोर्ट दाखवला, जे प्रेम दाखवलं व महेंद्रदादा पाटील यांच्या परिवारासोबत टायगर ग्रुप हा ठामपणे उभा आहे. त्यांच्या प्रत्येक सुख दुःखात त्यांचे लाखो मुलं हे त्यांच्यासोबत आहेत. महेंद्रदादा की जागा तर आम्ही घेऊ शकत नाही, पण त्याची उणीव भासणार नाही एक छोटासा प्रयत्न आम्ही करू शकतोय. आज खऱ्या अर्थाने महेंद्रदादांना टायगर ग्रुपच्या वतीने श्रद्धांजली समर्पित झाली असे मी जाहीर करतो व आपल्या सर्वांची रजा घेतो. मागे दोन शब्द संपवतो. जय शिवराय, जय भीम, जय टायगर.